कामतघर विभागातील शिवसेना शाखेच्या वतीने सर्व शिवसैनिकांची व पदाधिकाऱ्यांची मीटिंग घेण्यात आली. भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या नेतृत्वाखाली या आढावा बैठकीत मार्गदर्शन देताना सांगितले की आपल्या कामतघर विभागातील रस्त्यांच्या कामासाठी MMRDAच्या माध्यमातून मेट्रोची कामे, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याची कामे मंजूर झाली. महायुतीचे भिवंडी लोकसभेचे लोकप्रिय उमेदवार कपिल पाटील साहेबांचा तिसऱ्यांदा विजयी करण्याची चर्चा झाली. याप्रसंगी उपस्थितांना संबोधित करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींची पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी ही निवडणूक आहे. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे असे आवाहन केले आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या भागात अनेक कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न केला असून त्यामुळे भविष्यात या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल आणि प्रगती साधायची असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे हात बळकट करायला हवेत असे यावेळी सांगितले.
त्यांना रविवारी सुट्टी असते. त्या सुट्टीच्या निमित्ताने आपल्या महायुतीचे उमेदवार कपिलजी पाटील साहेब यांचं निवडणुकीचं नियोजन करण्यासाठी सर्व शिवसैनिकांना बोलवून आपापल्या परिसरामध्ये महायुतीचे उमेदवार कपिल पाटील साहेबांचं एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काम करण्यासाठी त्यांना सूचना दिलेल्या आहेत. त्या सूचना त्यांनी सर्वांनी पालन करून या विभागातून जास्तीत जास्त मतदार मतदान केंद्रावर न्यायचे आहेत. जास्तीत जास्त मतदान हे महायुतीचे उमेदवार कपिलजी पाटील साहेब यांना पडणार आहे अशी आपल्याला ते सर्व शिवसैनिकांनी ग्वाही दिलेली आहे. या निमित्ताने आज सर्व शिवसैनिकांना 20 मेची निवडणूकचं मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. भिवंडी शहराच्याबद्दल बोलायचं तर भिवंडी शहरात बोलण्याएवढा काही मी मोठा माणूस नाही. मी आपल्या वार्डाचा नगरसेवक असल्यामुळे मी माझ्या वार्डापुरती ज्या लोक माझे जे शिवसैनिक आहेत त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. भिवंडी शहरात सध्या हिंदू मुस्लिमचं वातावरण चालू आहे निवडणुकीच्या निमित्ताने. त्यामुळे भिवंडी शहरातल्या वातावरणाकडे बघून समस्त बांधवांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आपल्याला महायुतीचे उमेदवार निवडून दिल्यास भिवंडी शहरामध्ये विविध ठिकाणी रोड रस्त्यांची कामं चालू आहे, मेट्रोची कामं चालू आहेत, अशा विकास कामांना प्राधान्य मिळणार आहे. ते वाहतूक ट्रॅफिकचा प्रश्न आहे, वाहतूक ट्रॅफिकचा प्रश्न हा सुरळीत चालू शकतो, कारण सत्तेमध्ये असणं हा फरक आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री विराजमान झाल्याबरोबर भिवंडी शहराकडे त्यांनी पूर्ण लक्ष दिलेलं आहे, लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आलेला आहे. संपले सगळे लोकप्रतिनिधींना निधी त्यांनी वाटप केलेला आहे आणि त्याचप्रमाणे भिवंडीचा विकास चालू आहे. तर अजून पुन्हा आपण चांगल्या प्रकारे महायुतीचे उमेदवार निवडून दिले, चांगल्या प्रकारे आपल्या भिवंडी शहराचा विकास होऊ शकतो, सगळ्यांना रोजगार मिळून उपलब्ध होऊ शकतो, चांगल्या प्रकारचं काम मिळू शकतं, चांगल्या प्रकारचं शहर निर्माण करू शकतो. हे फक्त महायुतीच करू शकतो, एवढा मला आत्मविश्वास आहे.